नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण वर्षभर टिकणारं कैरीचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत, तेही कमी साहित्यामध्ये आणि कमी तेलामध्ये. तर अशा पद्धतीनं ह्या कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याला अशा पद्धतीनं मी फोडून घेतलेले आहेत. त्याच्या मोठ्या मोठ्या अशा फोडी करून त्यामधले जे कोय असते म्हणजे बिया असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. आणि फोडी ज्या आहेत ह्या स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचे आहेत. तर हा आंबट आंबा नाही, त्यामुळं मी इथं धुवून घेतलेल्या नाहीत. हा फक्त कोरड्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. तर कैरीच्या फोडी जास्त मोठ्याही नाही आणि लहानही नाही, अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आता हा कैरीचा जो हे लोणचं आहे, हे लोणचं वर्ष काय 2 वर्षसुद्धा टिकतं, इतकं अतिशय चविष्ट असं हे लोणचं होतं. आणि आता ह्या सर्व फोडी मी कैऱ्या मी फोडून घेतलेल्या आहेत आणि आता त्याला आपल्याला हळद मीठ लावून ठेवायचं आहे. तर एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आता हे कैऱ्या जे होत्या ह्या 20 ते 25 मध्यम आकाराच्या कैऱ्या होत्या. त्यासाठी इथं मी एक मोठी वाटी मीठ घेतलेलं आहे आणि बारीक असं मीठ आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे हळद घालायची आहे आणि हे अगदी फोडीला लागेल इतपत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला आपल्याला हळद थोडीशीच घालायची आहे, कारण नंतरसुद्धा आपण लोणच्यामध्ये हळद घालणार आहोत. आणि आता मिठाचे जे पाणी तयार होतं त्या पाण्यामध्ये हळद ही आणि मीठ ही निघून जातं, त्यासाठी इथं हळद आपल्याला थोडीशी घालायची आहे. मीठ एक वाटी मीठ पुरेसं आहे. आणि आता हे अगदी व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर आपल्याला रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे. एका दुरडीमध्ये घालून ठेवायचं किंवा मग एखाद्या चाळणीवरती किंवा तुम्ही कॉटनच्या कपड्यावरती सुद्धा ठेवू शकता. फक्त आपल्याला यामधलं जे पाणी आहे ते पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे लोणच्यामध्ये पाणी होत नाही. तर अशा पद्धतीनं लोणचं बनवून पहा, अतिशय चविष्ट लागतं खायला आणि टिकतंही भरपूर. जास्त जर तेलाचं लोणचं तुम्हाला आवडत नसेल तर या पद्धतीनं तुम्ही नक्की तयार करा. आता हे दुरडीमध्ये काढून घेतलेलं आहे मी आणि दुरडीच्या खालती आपल्याला एक पातेलं ठेवायचं आहे, म्हणजे ह्या फोडीचं जे पाणी होतं ते पाणी खालच्या पातेल्यामध्ये जमा होतं. वरती असं झाकून ठेवायचं आणि रात्रभर हे असंच ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी ह्या ज्या फोडी आहेत त्या फोडी आपल्याला सावलीमध्ये तुम्ही सुकवून घेऊ शकता किंवा मग फॅनखाली थोडा वेळ ठेवलं तरीही चालतं. तर पूर्ण एक दिवस मी फॅनखाली ठेवलेलं होतं, त्यामुळं ह्या ज्या फोडी आहेत कैरीच्या ह्या खूप छान अशा सुकलेल्या आहेत. आणि जितक्या फोडी सुकल्या जातील तितका हे लोणचं जे आहे तितकं अगदी व्यवस्थित राहतं, अजिबात खराब होत नाही किंवा मऊसुद्धा पडत नाही.
आता याला लागणारं साहित्य पाहूया. तर त्यासाठी इथं 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे आणि 2 चमचे हळद घेतलेली आहे. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे बारीक करून आणि अर्धी वाटी मोहरी बारीक मिक्सरवरती थोडीशी जाडसर काढलेली आहे. मोहरीची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे आणि मीठसुद्धा अर्धी वाटी घेतलेलं आहे. हिंग घेतलेला आहे 1 चमचा आणि 1 चमचा मेथी घेतलेली आहे, 1 चमचा मिरे घेतलेली आहेत आणि 1 चमचा लवंग घेतलेली आहे. आता यामध्ये मी बेडेकर मसालासुद्धा घालणार आहे. तर इथं एक पॉकेट मी आणलेलं आहे. आता यामधलं फक्त अर्धच पॉकेट मी यामध्ये घालणार आहे. आणि ह्या ज्या फोडी आहेत ह्या सुकून एवढ्याशा झालेल्या आहेत. आता एवढ्याशा ह्या फोडींसाठी एवढासा मसाला पुरेसा आहे. तर आता आपल्याला लोणचं घालायला सुरुवात करायची आहे. साहित्यही सर्व तयार आहे आणि तेलसुद्धा इथं अगदी उकळून थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं, एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला मीठ घालायचं आहे, परत हळद, मोहरीची डाळ घालायची आहे आणि ही मोहरी जी आहे ही जाडसर मी थोडीशी मिक्सरवरती फिरवून घेतलेली आहे. हळद, तिखट, आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं घालू शकता. आता गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा घातली तरीही चालते. आता इथं थोडंसं तेल मी गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये हिंग घातलेलं आहे, मेथी आणि मिरे आणि लवंग यामध्येच घालायचं आणि छान त्याला थोडंसं तळू द्यायचं आणि तळल्यानंतर गरम गरम आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालायचं. म्हणजे मेथीचा किंवा मग मिऱ्याचा, हिंगाचा जो स्वाद असतो तो लोणच्याला अगदी छान येतो आणि लोणचंही खराब होत नाही आणि खायलाही तितकंच चविष्ट लागतं. त्यासाठी आपल्याला असं तडका दिल्यासारखं आपल्याला ह्या मिश्रणामध्ये हे घालायचं आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बेडेकर मसाला घालायचा आहे. तर बेडेकर मसाला नाही घातला तरीही चालतो. आता माझ्याकडे आहे हे पॉकेट, त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे. फक्त अर्धा पॉकेट मी इथं बेडेकर मसाला घातलेला आहे, कारण माझ्या फोडीही थोड्याच आहेत, अगदी 20 ते 25 आंब्याच्याच फोडी आहेत. त्यासाठी मी इथं अर्ध पॉकेट घेतलेलं आहे आणि हे हातानेच अगदी व्यवस्थित असं चोळून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला फोडी घालायच्या आहेत. आता ह्या फोडी एकदम कोरड्या झालेल्या आहेत, त्यामुळं हे फोडींना हे मिश्रण काही लागणार नाही, तरी पण आपल्याला थोडंसं याला चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर ह्या ज्या फोडी आहेत ह्या कोरड्या राहत नाहीत, हा मसाला अगदी व्यवस्थित फोडींना छान लागला जातो. तर अशा पद्धतीनं सर्व मिश्रण जे आहे हे आपल्या फोडीला लावून घ्यायचं आहे. ह्या ज्या कैरी आहेत ह्या खूप जास्त आंबट नाहीत, कारण आमच्या शेतामधलंच हे झाड आहे आणि जास्त आंबट ह्या फोडी नाहीत, त्यामुळं इथं मी गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. तर गुळामुळंसुद्धा ह्या ज्या फोडी आहेत ह्या मऊ पडत नाहीत, अगदी 2 वर्षे ह्या लोणच्याला अजिबात बुरशी लागत नाही किंवा ह्या फोडी मऊ पडत नाहीत, अगदी कुरकुरीत असं हे लोणचं राहतं. त्यासाठी आपल्याला इथं गूळ किंवा मग साखर घालायची आहे. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चटकदार असं हे लोणचं तयार होतं आणि हे टिकायलाही खूप दिवस टिकतं. आता माझ्याजवळ गेल्या वर्षीचं लोणचं आहे, अजिबात खराब झालेलं नाही. अगदी सुरुवातीला आपण घातलेल्या दिवशी जसं लोणचं होतं अगदी तसंच लोणचं माझं आणखीनसुद्धा आहे. आणि त्यासाठी मी दरवर्षी अशाच पद्धतीनं लोणचं घालते. आता हे मीठ, मोहरी हे उन्हामध्ये मी वाळवून घेतलेलं आहे. आता तुम्ही भाजूनसुद्धा घेऊ शकता, कारण आता उन्हाळा आहे, भरपूर ऊन बाहेर असल्यामुळं फक्त आपल्याला त्यामधलं मॉइश्चर काढून टाकायचं आहे. त्यासाठी त्याला उन्हामध्ये तरी ठेवायचं किंवा मग थोडंसं भाजून घ्यायचं. तर मी मोहरीची डाळ, मोहरी आणि मीठ उन्हामध्ये दिवसभर ठेवलेलं होतं, त्यामुळं मी इथं काही भाजलेलं नाही. कारण तुम्ही जर उन्हामध्ये नाही ठेवलं तर हे जे लोणचं आहे हे टिकणार नाही, थोडंसं खराब होतं. कारण यामध्ये मॉइश्चर असतं आणि त्यामुळं पाणी सुटतं. मग पाणी सुटल्यानंतर बुरशी लागते किंवा मग फोडी जी आहेत ह्या मऊ पडतात. वर्षभर लोणचं छान टिकत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, उन्हामध्ये तर वाळवून घ्यायचं आहे किंवा मग थोडंसं तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला हे डब्यामध्ये भरायचं आहे. आपण जे शिल्लक थोडंसं तेल ठेवलेलं आहे ते तेल आपण हे जे लोणचं आहे हे डब्यामध्ये भरल्यानंतर वरतून सोडायचं आहे. खूप जास्त तेल घालायची गरज नाही, थोडंसं घातलं तरीही चालतं किंवा नाही घातलं तरीही चालतं. कारण आता आपण लोणच्यामध्ये जे तेल घातलेलं आहे त्या तेलामध्ये सुद्धा हे लोणचं अगदी कुरकुरीत राहतं, अजिबात मऊ पडत नाहीत. ह्या ज्या फोडी आहेत ह्या अजिबात मऊ पडत नाहीत, अगदी कुरकुरीत असं हे लोणचं राहतं आणि टेस्टीसुद्धा तितकंच लागतं. पण जर तुम्हाला लोणच्यामध्ये तेल घालायचं असेल तर वरतून थोडंसं तेल तुम्ही घालू शकता. तेल घालायच्या अगोदरसुद्धा आपल्याला तेल भरपूर असं गरम करायचं आहे, एकदम कडक कडक वरती वाफा आल्या पाहिजे तिथपर्यंत आपल्याला तेल गरम करायचं आहे. आणि नंतर ते थंड झाल्यानंतर आपल्याला हे लोणच्यामध्ये घालायचं आहे. तर आता हे आमचं करड्याचं तेल आहे घरचंच, त्यामुळं मी काही विकत्रीचं तेल आणलेलं नाही आणि घरच्याच तेलामध्ये मी आज लोणचं बनवलेलं आहे. असं भरपूर लोणचं मी अगोदर बनवून ठेवलेलं होतं, पण गडबडीमध्ये तुम्हाला दाखवता आलं नाही. त्यासाठी आज कारण भरपूर प्रमाणात लोणचं घालायचं होतं, त्यामुळं खूप गडबड झाली आणि मला ते दाखवता आलं नाही. आणि आता हे ते थोड्याशा कैऱ्या होत्या आणि त्या कैऱ्यांचं अगदी थोडंसं असं लोणचं घालायचं होतं आणि त्यामुळं मी आता हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्ही एकदा नक्की ह्या पद्धतीनं करून पहा, अगदी छान असं हे लोणचं लागतं, खायलाही तितकंच चविष्ट लागतं आणि टिकतंसुद्धा. वर्ष काय 2 वर्ष 3 वर्षसुद्धा हे लोणचं अजिबात खराब होत नाही. तर आजचा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.